म्हणून आम्ही की हा अर्ज विजय चिप्पा यांचाच आहे आपण जसं थोडासा तो विजयचा थोडासा वर गेला त्यामुळे तो त्यांना न दिसत होता पण तो खऱ्या अर्थाने जच होता त्याचा अफिडेव्हिट दिलं आणि तो विषय आता संपलेला कोण घेतली होती हरकत विरोधक असतात शिवसेना यांनी हरकत घेतलेली होती त्यांचं ते काम आहे ते घेतात परंतु आमचा भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार विजय चिप्पा हाच आहे ते कार्यकर्ते ते असणार ना मला मी खरं म्हणजे वेळेत इथे पोहोचलेली होती परंतु त्या दारातच मला अडवण्यात आलं आणि त्यामुळे अडवण्यात आल्यामुळं मला इथे यायला थोडासा उशीर झाला परंतु ती काय तो काही मुद्दा नाहीये शहरामध्ये एक वातावरण वेगळ्या पद्धतीनं मेसेज गेलाय कार्यकर्ते लागला नाही परंतु मला अडवण्यामुळे थोडासा यायला का झालं शहरातल्या काय संदेश द्यायला वेगळ्या पद्धतीचा मेसेज गेलाय तसं काही झालेलं नाही शहरातल्या कार्यकर्त्यांनी आपला संयम राखावा आपण अधिकृतरित्या ज्यांचे फॉर्म भरलेले आहेत ते फॉर्म व्यवस्थित भरलेले आहेत आणि आपल्याच उमेदवारांचे फॉर्म वैध झालेले आहेत शहरातल्या कार्यकर्त्यांनी कुठेही पायने होऊ नये गोंधळ करू नये आपल्या सर्व उमेदवारांचे फॉर्म झालेले आहेत